मित्रांनो, तुम्ही Chief Minister Medical Relief Fund म्हणजेच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीबाबत ऐकले आहे का? यामधून गरीब व गरजू रुग्णांना त्यांच्या उपचारासाठी आर्थिक मदत केली जाते. ही मदत मिळवण्यासाठी आधी ऑफलाईन अर्जाची प्रोसेस केली जायची, पण आता संपूर्ण प्रोसेस ऑनलाईन करण्यात आली असून यासाठी एक मोबाईल ॲप देखील लॉन्च केले गेले आहे, जिथे अर्ज करून तुम्हाला या निधीमधून आर्थिक मदत मिळवता येणार आहे. याबद्दल जर अधिक माहिती सांगायची झाली तर मागच्या 14 महिन्यांमध्ये एकूण 13,000हून जास्त गोरगरीब गरजू रुग्णांना एकूण 112 कोटी 12 लाख रुपयांची आर्थिक मदत या निधीमधून करण्यात आली आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ते मोबाईल ॲप कोणते, ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करता येणार, त्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणती आणि कोणकोणत्या आजारांच्या उपचारासाठी तुम्हाला आर्थिक मदत मिळवता येते जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे या प्रकारचेच माहितीपूर्ण व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला बघता येतील. नमस्कार मित्रांनो, मोबाईल ॲपचे नाव आहे cmmrf म्हणजेच Chief Minister Medical Relief Fund, जे तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये मिळेल. ॲप डाउनलोड करून ते ओपन केल्यानंतर अशा प्रकारे ॲपचे इंटरफेस ओपन होईल. या ॲपबाबत जाणून घेण्यापूर्वी बघूया की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये कोणत्या आजारांचा समावेश आहे. Angioplasty, bypass surgery, chemotherapy, dialysis, जन्मतः मूकबधीर, लहान मुलांच्यासाठी अत्यावश्यक असणारी कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया 2 ते 6 वर्षांच्या लहान मुलांसाठी, सर्व प्रकारचे अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, रस्ते अपघात, विद्युत अपघात, भाजलेले रुग्ण, जन्मतः लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया, हृदय प्रत्यारोपण, यकृत प्रत्यारोपण, किडनी प्रत्यारोपण, फुफ्फुस प्रत्यारोपण, बोन मॅरो प्रत्यारोपण म्हणजे bone marrow transplant, हाताचे प्रत्यारोपण, हिप रिप्लेसमेंट, कर्करोग शस्त्रक्रिया, अपघात शस्त्रक्रिया, मेंदूचे आजार, हृदयरोग, कर्करोग म्हणजे cancer मध्ये होणारी रेडिएशन, नवजात शिशूंचे आजार, गुडघ्याचे प्रत्यारोपण या आणि अशा एकूण 20पेक्षा जास्त गंभीर आजारांसाठी या ठिकाणी मदत केली जाते. थोडक्यात, जर कोणाला या आजारांवर उपचार करायचा असेल पण त्यासाठी पैशांची कमतरता असेल तर त्यांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये अर्ज करून मदत मिळवता येते. पण ही मदत मिळवण्यासाठी किंवा त्यासाठी अर्ज करण्यापूर्वी तुम्हाला या 3 महत्त्वाच्या सूचना माहिती असणे गरजेचे आहे. जर रुग्णाला म्हणजे पेशंटला हॉस्पिटलमधून ऑलरेडी डिस्चार्ज मिळाला असेल, म्हणजेच रुग्णावरचे उपचार पूर्ण झाले असतील, तर योजनेमधून रिएम्बर्समेंट नावाने म्हणजेच प्रतिपूर्ती म्हणून मदत दिली जात नाही.
जर पेशंट महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत योजना, राष्ट्रीय बालक स्वास्थ्य कार्यक्रम, धर्मदाय रुग्णालय इत्यादी कोणत्याही एका योजनेचा लाभार्थी असेल तर त्याचा अर्ज स्वीकारला जाणार नाही आणि योजनेचा लाभ मिळवण्यासाठी योजनेअंतर्गत रजिस्टर्ड म्हणजेच नोंदणीकृत हॉस्पिटलमध्येच रुग्णाला उपचार घ्यावे लागतील. मित्रांनो, या योजनेअंतर्गत कोणते हॉस्पिटल रजिस्टर्ड आहेत किंवा नोंदणीकृत आहेत याची जिल्ह्यानुसार तुम्हाला एक लिस्ट याच ॲपवर मिळते. सर्वात शेवटी इथे हॉस्पिटल शोधा हा ऑप्शन तुम्हाला दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर पुढे तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्या जिल्ह्यामध्ये किती रुग्णालये किंवा हॉस्पिटल्स रजिस्टर्ड आहे त्याची एक लिस्ट त्याखाली तुम्हाला दिसेल. त्यातून तुमच्यासाठी सोयीस्कर आणि योग्य ते हॉस्पिटल तुम्हाला निवडायचे आहे. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र, विहित नमुन्यात भरलेला अर्ज. मित्रांनो, हा विहित नमुन्यातील अर्ज कोणता, तो डाउनलोड कसा करायचा ते आपण पुढे बघणारच आहोत. आजाराचे निदान म्हणजे डायग्नॉस्टिक आणि उपचार म्हणजेच ट्रीटमेंटसाठी किती खर्च लागणार आहे त्याचे मेडिकल एक्सपेन्स सर्टिफिकेट म्हणजेच वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र जे तुम्हाला हॉस्पिटलतर्फे दिले जाते. जर हॉस्पिटल खाजगी असेल तर असे प्रमाणपत्र सिव्हिल सर्जनकडून प्रमाणित करून घेणे आवश्यक असेल. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे 1,60,000 रुपयांपेक्षा कमी असायला हवे व त्याचा तहसील कार्यालयाकडून मिळालेला उत्पन्नाचा दाखला किंवा इन्कम सर्टिफिकेट जोडावे लागेल. पेशंटचे महाराष्ट्र राज्यातले आधार कार्ड, पेशंट जर लहान बाळ असेल तर आईचे आधार कार्ड आवश्यक असेल. पेशंटचे महाराष्ट्र राज्यातील रेशन कार्ड, तसेच जो काही आजार असेल त्याचे रिपोर्ट्स, अपघातग्रस्त रुग्ण असेल म्हणजेच ॲक्सिडेंट पेशंट तर FIR असणे आवश्यक आहे. शरीरातील अवयव प्रत्यारोपण असल्यास रुग्णालयाचे मान्यताप्राप्त प्रमाणपत्र अथवा ZTCC मध्ये नोंदणी केल्याची पावती. मित्रांनो, हे सर्व कागदपत्र तुम्हाला स्कॅन करून त्याची PDF तयार करून ठेवायची आहे, म्हणजे ऑनलाईन अर्ज करताना ते आपल्याला एक एक करून अपलोड करता येतील. आता या ॲपमध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती दिलेली आहे, ज्यानुसार सर्वप्रथम तुम्हाला अर्जाची प्रत डाउनलोड करायची आहे आणि तो डाउनलोड केलेला अर्ज संपूर्ण भरून पुन्हा अपलोड करायचा आहे. म्हणून PDF अर्ज डाउनलोड या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून आवश्यक अर्ज तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करता येईल. नंतर तो प्रिंट करून घ्या. आता या तीन पानी अर्जावरील विचारलेली सर्व माहिती व्यवस्थित भरा. शेवटच्या पानावर रुग्णाचा आणि अर्जदाराचा फोटो चिकटवून अर्जदाराने सही किंवा अंगठ्याचा ठसा लावायचा आहे. आता अर्ज भरून झाल्यानंतर तो स्कॅन करून त्याची PDF file तयार करा. यानंतर दुसरी स्टेप आहे ऑनलाईन अर्ज. त्यासाठी या दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करा. पुढच्या स्क्रीनवर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, ज्यानुसार त्याखाली जिल्ह्यात जे सर्व हॉस्पिटल्स रजिस्टर्ड आहेत त्यांची लिस्ट दिसेल. आता या लिस्टमधून ज्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला उपचार घ्यायचा आहे त्या हॉस्पिटलचे नाव निवडा.
आणि त्याच्या खाली आजार कोणता तो या लिस्टमधून निवडा व खाली नवीन अर्ज या बटनवर क्लिक करा. नेक्स्ट स्क्रीनवर दिलेली प्रत्येक माहिती काळजीपूर्वक वाचा आणि त्याचे उत्तर त्याखाली दिलेल्या पर्यायातून निवडा. जसे सर्व कागदपत्र स्वसाक्षांकित आहेत का, म्हणजे सर्व कागदपत्रांवर अर्जदाराने सही केलेली आहे का, इथे होय निवडा. मित्रांनो, लक्षात असू द्या, कागदपत्र स्कॅन करण्यापूर्वी प्रत्येक कागदावर झेरॉक्सवर अर्जदाराची सही असणे गरजेचे आहे. आता याचप्रमाणे सर्व प्रश्नांसाठी योग्य ऑप्शन्स निवडा. त्यानंतर यापैकी जी कागदपत्रे तुम्ही जोडणार आहात त्या प्रत्येकासमोरील बॉक्स टिक करा. जसे अर्जदाराचा फोटो, रुग्णाचा फोटो, सहीचा फोटो, आधार कार्ड, पॅन कार्ड. या लिस्टमधील जे सर्व कागदपत्र तुम्ही अपलोड करणार आहात त्या प्रत्येकासमोरचा बॉक्स टिक करा. पुढे प्रश्न विचारलेला आहे, तुम्ही फॉर्मची प्रत डाउनलोड करून त्यावर जिल्हा शल्य चिकित्सकाकडून सही घेतली आहे का? मित्रांनो, याचे उत्तर होय असायला हवे. म्हणजेच फॉर्म डाउनलोड करून तो भरून त्यावर तुम्हाला डिस्ट्रिक्ट सर्जनची सही घ्यावी लागेल. आता इथे पुढे हे बटन क्लिक करा. नेक्स्ट स्क्रीनवर अर्जदाराची माहिती भरायची आहे. लक्षात ठेवा, अर्जदार आणि त्यानंतर पेशंटची माहिती भरावी लागणार आहे. अभिवादन, श्री, सौ, कुमारी यापैकी एक सिलेक्ट करा. नंतर अर्जदाराचे पूर्ण नाव भरा. अर्जदाराचा आधार कार्ड नंबर, त्याखाली संपूर्ण पत्ता, जिल्हा, तालुका, पिनकोड, मोबाईल नंबर भरून अर्जदाराचे पेशंटसोबत नाते काय आहे ते या लिस्टमधून सिलेक्ट करा व पुन्हा पुढे हे बटन क्लिक करा. आता इथे रुग्ण म्हणजेच पेशंटची माहिती भरायची आहे. पेशंटचे पूर्ण नाव इंग्रजीमध्ये व त्याखाली मराठीमध्ये टाईप करा. पेशंटचा आधार नंबर, वय आणि वैवाहिक स्थिती निवडा. त्यानंतर पूर्ण पत्ता, जिल्हा, तालुका, पिनकोड भरून पेशंट हॉस्पिटलमध्ये कधी ॲडमिट झाला ती तारीख या कॅलेंडरच्या साहाय्याने निवडा. नंतर नातेवाईकाचा मोबाईल नंबर, पेशंटचा ईमेल ID आणि वार्षिक उत्पन्न किती ती माहिती भरा. या ठिकाणी उत्पन्नाच्या दाखल्याचा नंबर भरा. उत्पन्नाचा दाखला कधी इश्यू करण्यात आला त्याची तारीख निवडा. याचप्रकारे रेशन कार्ड नंबर व रेशन कार्ड इश्यू झाल्याची तारीख भरा. मित्रांनो, आता इथे VIP नाव असा ऑप्शन आहे. म्हणजेच जर तुमच्याजवळ कोणी प्रतिष्ठित व्यक्ती, अधिकारी इत्यादींचे शिफारस पत्र असेल तर त्या व्यक्तीचे नाव इथे टाईप करायचे आहे. तसेच त्याखाली शिफारस करणाऱ्याचे पद कोणते ते देखील इथे मेन्शन करा आणि पुन्हा पुढे हे बटन क्लिक करा. मित्रांनो, इथे दवाखान्यातून जे वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र दिले असेल व त्यावर जी रक्कम भरलेली असेल ती रक्कम या ठिकाणी भरा. ते प्रमाणपत्र देण्यात आले ती तारीख निवडा.
उपचारासाठी अंदाजे किती वेळ किंवा कालावधी लागेल ती माहिती भरा. इथे हॉस्पिटलचा फोन नंबर, उपचार करणाऱ्या डॉक्टरांचे नाव, पेशंट ज्या वॉर्डमध्ये असेल तो वॉर्ड नंबर आणि पेशंटचा बेड नंबर या ठिकाणी ती माहिती भरा. इथे पुन्हा पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला ती तारीख आणि त्याखाली हॉस्पिटलचा ईमेल ID टाकून पुन्हा पुढे हे बटन क्लिक करा. मित्रांनो, या पेजवर आता सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायचे आहेत, जसे अर्जदार आणि पेशंटचा फोटो इथे अपलोड करा. त्याखाली अर्जदाराच्या सहीचा किंवा अंगठ्याच्या ठशाचा फोटो काढून तो अपलोड करा. नंतर एक एक करून अर्जदार आणि पेशंटचे आधार कार्ड अपलोड करा. वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, पेशंटचे मेडिकल रिपोर्ट, पेशंटचे पॅन कार्ड आणि भरलेल्या अर्जावर अर्जदाराची सही करून त्याची एक प्रत देखील या ठिकाणी अपलोड करायची आहे. सर्व कागदपत्र अपलोड झाल्यानंतर इथे अर्ज सादर करा या बटनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या अर्जाचा एक युनिक ॲप्लिकेशन ID किंवा ॲप्लिकेशन नंबर मिळेल, जो तुम्हाला अर्जाची स्थिती म्हणजेच स्टेटस जाणून घेण्यासाठी जपून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी मिळवण्यासाठी तुम्हाला घरबसल्या मोबाईलवरूनच ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे म्हणून तो नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.